आज दिनांक 19/9/2024 रोजी आम्ही बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या वतीने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या निवासस्थानासमोर दलित आदिवासींच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी डफडे बचाव आंदोलनाचं नियोजन म्हणजे आयोजित केलं होतं. आणि नितीन गडकरी अचानक आपल्या नागपूर शहरात नसल्यामुळे आम्ही त्यांच्या कार्यालयाशी तिथं घोषणाबाजी केली आणि त्यांच्या कार्यालयाकडून 15 दिवसाच्या अगोदर जी काही वागणूक आम्हाला मिळाली, आमच्या कार्यकर्त्याला जी काही वागणूक मिळाली, त्या वागणुकीचा त्यांच्या निदर्शनात आम्ही आणून दिलेला आहे. कारण दलित आदिवासीचा प्रश्न म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळून आज 75 वर्ष झाले आणि 75वी विधानसभा आपण पार करत आहोत. 75 वर्ष आपण मतदान केलेलं आहे, या देशाचं नागरिकत्व स्वीकारलेलं आहे, तरी सुद्धा गडचिरोली, चंद्रपूर आणि भंडाऱ्याच्या भागात आमचे दलित आदिवासी ओबीसी समाजाचे लोक तिथे घरं बांधून राहतात गावठाण भूखंडावर, ते घर त्यांच्या नावावर नाही आणि जंगलामध्ये कबाड कष्ट करून शेती प्रयोजनासाठी त्यांनी अतिक्रमण केलं. सध्या अतिक्रमण जमीन त्यांच्या नावावर नाही. म्हणजे उदरनिर्वाहाचं साधन आणि जगण्याचं साधन हे देणं ही त्यांच्या सरकारची प्राथमिक गरज कर्तव्य असताना आमच्या लोकांना त्याच्यापासून वंचित ठेवावं लागते. म्हणून संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार हा लढा निरंतर 2 दशकापासून आम्ही निरंतर चालवत आहे. म्हणजे की महाराष्ट्रामध्ये मी काही एकटाच कार्यकर्ता नाही या विषयावर काम करणारा, माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते आहेत, माझ्यासारखे विविध समाजाचे विविध संघटना, निरनिराळ्या पद्धतीच्या संघटना आहेत. परंतु सरकारनं ज्या पद्धतीने दखल घ्यायला पाहिजे ती दखल आता घेतल्या जात नाही. येणाऱ्या काळामध्ये आता आचारसंहिता लागणार आहे, विधानसभेची आचारसंहिता लागणार, घोषित होईल, निवडणुकीचे पुन्हा मुद्दे उपस्थित होतील. परंतु आज 75वी आम्ही विधानसभेची निवडणूक लढलो लोकसभेची आणि 75 आता विधानसभेची लढत आहोत. आणि जर राहायलाच आम्हाला घर नसेल तर याच्यापेक्षा आमच्या दलित आदिवासी समाजाचं कोणतं दुर्दैव नाही. अशा पद्धतीचे विषय घेऊन सबंध महाराष्ट्रामध्ये आता आम्ही फिरत आहे. 4 वर्ष 11 महिने 15 दिवस सतत माझ्यासारखा कार्यकर्ता आज रस्त्यावर लोकांच्या न्यायकासाठी रात्र बेरात्री तिथं फिरून जर आम्ही लोकांचे प्रश्न सरकारच्या निदर्शनात आणून देण्याचा प्रयत्न करत असू आणि सरकारचे मंत्री त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतील तर त्यांच्या या हुकुमशाहीचा निषेधच आहे. म्हणजे लोकशाही पद्धतीने जर आता आमच्या कामाला न्याय मिळत नसेल तर निश्चित स्वरूपात माझ्यासारखा शिकला सवरलेला कार्यकर्ता नक्षलवादाच्या भूमिकेकडे वळेल, याच्यात काही खूप मोठी शंका नाही.
म्हणजे लोकशाही पद्धतीने जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर मग आता आम्हाला भामरागडसारख्या एरियात जाऊन आम्हाला नक्षलवादाचं समर्थन करावं लागेल, नक्षलवाद स्वीकारावा लागेल. अशा गोष्टी घडू नये, त्यामुळं सरकारनं तत्काळ याच्यावरती लक्ष द्यायला पाहिजे. आता नागपुरातच आपण आंदोलन का करतो तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे विदर्भाची आन बान शान असले, म्हणजे प्रत्येक विरोधी पक्षात जरी असला माणूस तर नितीन गडकरी साहेबांबद्दल एक आदराची लोकांच्या मनामध्ये भूमिका आहे. नरेंद्र मोदीपेक्षा त्यांची लोकप्रियता जास्त आहे आणि त्यांच्या कार्यालयाकडे मोठ्या अपेक्षेनं आमच्या संघटनेनं सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करा, आमच्या दलितांच्या ताब्यात असलेल्या जमिनी नियमानुकूल करण्यासाठी राज्य सरकारला निर्देश द्या, अन्यथा आम्ही आंदोलन करू. वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा त्यांच्या कार्यालयाकडून जरच आमच्यावर अन्याय झाला असेल तर निश्चित स्वरूपात तो आमचा अधिकार आहे, जनतेचा अधिकार आहे, सामान्य लोकांचा अधिकार आहे. महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून दिलेला तो आमचा अधिकार आहे, तिथं आंदोलन करणे, डफडे वाजवणे, प्रतिकात्मक आंदोलन करणे. आणि तशाच पद्धतीचं आंदोलन खामला रोडवर जिथं नितीन गडकरी साहेबांचं जनसंपर्क कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या समोरच आहे. सर्व आम्ही तिथे डॉक्टर सुखदेव कांबळे जे कार्याध्यक्ष आहेत, त्याच्यानंतर आता नवीनच आमच्या संघटनेच्या भंडाऱ्याच्या जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा बिंदुताई हंसराज गौपाल या आहेत. त्याच्यानंतर राष्ट्रीय शहीद क्रांतीवीर बाबुरावजी शेडमाके, आदिवासी गोंड समाज संघटनेचे आमचे राज्य अध्यक्ष माणिकराव शेडमाके हे गडचिरोली जिल्ह्यातून आलेले आहेत. त्यानंतर आमच्या इकडच्या महिला अध्यक्ष तुमसरच्या वैशालीताई आलेल्या, वैशाली सिरसाम आलेले आहेत. आणि भंडारा जिल्ह्यामध्ये सतत संघर्ष करणारे आमचे राजेशजी बावणे, त्याच्यानंतर नुकतंच आता आंदोलन त्यांच्या नेतृत्वात पार पडलं आमचे काशीरामजी ठाकरे साहेब, असे विविध संघटनेचे कार्यकर्ते आता संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार काम करत आहेत.
आज कोणाचे आज काही नाही तुम्ही.
मंत्री आहेत, दिल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. नितीन गडकरी हे देशातीलच नव्हे तर पक्षातील बी ज्येष्ठ नेते आहेत, मंत्री बी आहेत, नेते पण आहेत. आणि त्यांच्या कार्यालयाकडे मोठ्या अपेक्षेनं आमच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जर एखादं निवेदन सादर केलं असेल तर त्या निवेदनावर मानसन्मानजनक त्याची कारवाई व्हायला पाहिजे. आता डायरेक्ट निर्णय द्या आता विषय आम्ही त्यांच्यासोबत बोलणारच नाही. एवढं तर आम्ही दूधखुळे नाही आहे की पत्र दिलं की आम्हाला निर्णय देसाल म्हणून. परंतु सदर निवेदन संबंधित विभागाकडे, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे ते प्रधानमंत्री कार्यालय दिल्लीकडे पाठवायला पाहिजे होतं त्यांनी, आणि त्याची परत मला म्हणजे संघटनेला द्यायला पाहिजे. आणि तसा तो नियम पण आहे, जिथं बी आपण टाकलो निवेदन त्याचा काय येस ऑर नो, पास नापास, दखल अपात्र, दखलपात्र दखलपात्र याचा तो नियम आहे. जो बी कारवाई केली असेल संबंधित विभागाकडे पाठवली असेल तर त्याची परत संघटनेला देणं गरजेचं आहे. परंतु तिथं ते सुधीर नामक नावाचे जे काय PA आहेत, सुधीर भाऊ साहेबांचे PA, सुधीर भाऊ जे आहेत तर त्यांनी आमच्या डॉक्टर सुखदेव कांबळे साहेबांची थट्टा उडवली, तुम्ही या हात जोडून या, म्हणजे म्हणजे काय जसे उपकार. म्हटलं निवेदन कुठं गेलं तर ते म्हणत कलेक्टरकडे पाठवलं. तर ठीक आहे बाबा साहेब म्हणत मग कलेक्टर गेलं तर त्याची मला परत द्या. नंतर म्हणत की मी निवेदन तुमचं कमिशनरकडे पाठवलं, पोलीसकडे पाठवले, म्हणजे उडवा उडवीची उत्तर दिले. आणि चांगल्या अभ्यासू माणसाला उडवा उडवीचे उत्तरं पटत नाहीत. बाबासाहेबांनी सांगितलं आम्हाला भाकरीपेक्षा स्वाभिमानाला महत्त्व द्या. त्याच्यामुळे आमच्या पोटात भाकर असली काय नसली काय, परंतु आमच्या स्वाभिमानाला जर ठेच पोहोचली असेल तर ते मग ते नितीन गडकरी असो नरेंद्र मोदी असो, त्याच्याशी आमचं काय घेणं देणं नाही. आम्ही त्या पक्षाचे माणसं नाही, आम्ही जातीचे.
की आपली सविस्तर भेट झाली आहे का गडकरी साहेबांसोबत?
दोनदा भेट झाली आमच्या गडकरी साहेबांसोबत, पूर्वी भेट झाली. त्यांना आम्ही म्हटलं की बाबा या विषयावरती विदर्भातून तुमच्या समाजाच्या लोकांच्या न्यायासाठी एखादी राष्ट्रीय परिषद घोषित करा.
समोर तुमची काय भूमिका आहे मग?
समोर भूमिका आता 29ला आम्हाला सांगितलं कार्यालयाकडून साहेब 29 तारखेला येणार आहेत. तसं मी धंतोली पोलीस स्टेशनला पत्र दिलं, 29 तारखेला साहेब आले तर आम्हाला मान सन्मानाने त्यांची भेट करून हे जे काही दलित आदिवासींचा प्रश्न आहे त्याच्यावरती लक्ष वेधण्याची मी पोलीस स्टेशनला विनंती केली पोलीस प्रशासनाला, आणि 29ला सुद्धा आम्ही त्यांची भेट घेणार आहोत.
तुमची मागणी अगर नाही, सपोज नाही आली, समोर तुमची काय भूमिका आहे?
आता आमच्याकडे ही दलित आदिवासींची मागणी आहे, गावाकुसार बाहेर राहणाऱ्या माणसाची मागणी आहे. जर मागणी मंजूर झाली नाही तर मग आता विधानसभेत आम्ही सांगू ना त्यांना लोकांना, जर आमच्या ताब्यात असलेल्या जमिनीच्या सातबाऱ्यावर तुम्ही बोलत नाहीत मग तुम्हाला मतदान कासाठी करायचं आम्ही? आमच्या ताब्यात असलेलं घर त्याचा मालकी हक्क आम्हाला मिळत नाही मग तुम्हाला मतदान कशासाठी करायचं आम्ही, असं आम्ही बोलू. हे काय भारतीय जनता पार्टीचं नाही, याच्यापूर्वी काँग्रेसचं सरकार होतं, सारखेच कार्यक्रम आहे. आता 10 वर्षात काय नाही, आता 75 वर्षातले 10 वर्षात नरेंद्र मोदी, याच्यापूर्वी काँग्रेसचं सरकार होतं.
ठीक आहे.